मी तर ज्या तालुक्यातून आलो तो सतत डाव्या पक्षाचा तालुका राहत आलेला आहे. मध्ये बदल झाले, परंतु सतत पाच सहा टर्म सी पी एमचे आमदार आमच्याकडे होता आणि दुष्काळ तर काही संपलेला नव्हता. मी एकदा वसईला एका पुस्तकाच्या प्रकाशनाला गेलो आणि तिथे पावसाळी वातावरण होतं आणि पाऊस आला तर कार्यक्रमाचं कसं होणार ही त्यांना चिंता, आणि आमची चिंता भिजता भिजता राहिले की अजून भिजायचे, पाऊस उघडेल की काय भीती वाटते. आपापल्या पद्धतीनं हे अनुभव घेतो. शेवटी मला सुद्धा सातारा हे शहर फार आवडतं, कारण इथं बुगडी सांडते ही आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही सगळे मराठवाड्यातले लावणीवर प्रेम करणारी मंडळी, त्यात मी परभणी जिल्ह्यातला, जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं कशामुळं म्हणतात काय माहिती नाही, आणि त्यातही बनी तो बनी नाही तो परभणी असाही वाक्प्रचार. आमचं हाय हैदराबाद स्टेट होता. आम्ही जरा उशिरा स्वतंत्र झालो, सत्तेचाळीसला झालो नाही, खूप लढा द्यावा लागला. तर बनी तो बनी नाही तो परभणी याचा काय अर्थ आहे? कुठंच परीक्षेत पास होता आलं नाही तर परभणी केंद्र घ्यायला हरकत नाही, असा त्या काळाचा लौकिक होता. म्हणजे आजच्या लौकिकाला मागं नेणारा हा लौकिक आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. तेव्हा हे जे समजून घेणं आहे, पाऊस असो का अन्य कुठली गोष्ट असो, आम्ही काय लिहितो हे महत्त्वाचं नाही, कशासाठी लिहितो, कुठून हे येतं. महाराजांनी सुद्धा उल्लेख केला, ते लिहित नाहीत म्हणून ते जास्त प्रामाणिक आहेत, लिहिणारे असतीलच याची काही खात्री देता येत नाही. फक्त लेखकाच्या बायकोलाच माहिती असतं की हा किती प्रामाणिक आहे, म्हणजे लेखनात किती प्रामाणिक आहे, लेखनात किती प्रामाणिक आहे. आणि मला सतत हेही वाटत आलं की ज्यांचं लिहायचं राहून गेलेलं आहे त्यांचंच आम्ही लिहितो म्हणून तुम्हाला असं वाटतं की हे आपलं कवीला कसं काय समजतं. आणि त्याने एक प्रश्न मला विचारला, आपण आपण वडिलांना जसं पालक म्हणतो त्याप्रमाणे आईला शेपू का म्हणत नाही? आता शेपू पालक एकत्रित जोडी ठीक आहे, काय विकल्प आहे? विकल्प भाजी मंडईला नेऊन भिडवला त्यांना आपला विकल्प. आपण वडिलांना जसं पालक म्हणतो त्याप्रमाणे आईला शेपू का म्हणत नाही? त्यानंही भ्रमात राहू नये म्हणून मी त्याला सांगितलं की जी मुलं आपल्याच जन्मदात्यांना भाजीपाल्यासारखं मोजतात त्या मुलांचा कढीपत्ता व्हायला वेळ लागत नाही.
त्या मुलांचा कढीपत्ता व्हायला वेळ लागत नाही. खरं म्हणजे जे स्वयंपाक करतात त्यांना माहिती आहे की कढीपत्तासुद्धा एक भाजीवर्गीयच वस्तू आहे, पण त्याचं प्राक्तन काय, कढीपत्त्याचं प्राक्तन काय? फोडणीच्या कडत्या तेलामध्ये नुसतं तडफडत राहायचं आणि माणसं जेवायला बसल्यानंतर कढीपत्ता बाजूला काढतात. घासाचं भाग्यसुद्धा त्याच्या नशिबात नसतं का? कृतज्ञता नाही. ही जीवनामधली, जगण्यामधली कृतज्ञता एक श्रेष्ठ गोष्ट आहे, एक श्रेष्ठ मूल्य आहे. पण एका आठवीतल्या मुलीनं मात्र फार सुंदर प्रश्न विचारला होता. तिनं या कवितेशी संबंधित तिनं असं विचारलं होतं की जगात जगात असं कोणतं न्यायालय आहे जिथे सर्व गुन्हे माफ असतात? जगात असं कोणतं न्यायालय आहे जिथे सर्व गुन्हे माफ असतात? त्या चिमुरडीला मी सांगितलं की जगात असं कोणतंही न्यायालय नाही, जगात असं कोणतंही न्यायालय नाही, ते फक्त आईचं मायालय आहे जिथे सर्व गुन्हे माफ असतात. कोणत्याही गुन्ह्याला कसलीही कुठेही शिक्षा असत नाही. म्हणून एका अर्थानं आईच्या त्या मायालयाची ही कविता आहे असं म्हटलं तरी चालेल. आई आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. जत्रा पांगते पालं उठतात, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड धावणारी समईतली जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड धावणारी समईतली जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत काहीच नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातली खाण. अंतःकरणाहून का निराळी असते आई, अंतःकरणाहून का निराळी असते आई. ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते, आई खरंच काय असते. लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी. सरतही नाही उरतही नाही. आई एक नाव असतं, आता ती नसते तेव्हा, आता ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं, घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. मित्र, मी पुन्हा एकदा या संमेलनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि थांबतो.